काय राहुल तानाजी जिल्हाधिकारी साहेबांना आता निवेदन दिलं सोनटके यांनी यांच्या शेतामध्ये बेकायदेशीर पवनचक्की रिन्यू पवनचक्कीनं खोदकाम करून यांच्या ऊसाचं गहू ज्वारीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे आणि उलट यांनाच तिथलं एका गार्डनं काल ह्यांनी विचारपूस करायला गेली हो तिथल्या गार्डनं ह्यांना बंदूक लावली पिस्तूल अक्षरशः आणि जीव मारून हिथच गाडून टाकतो म्हणून असं धमक्या दिल्या त्यांना आणि हिथलाच प्रकार नाही तर सलगारा देऊटी आणि बरेच लोक हिथले जे इथं गंधोऱ्याचे तिथं पोलीस स्टेशनलाही गेले नळदुर्गला नळदुर्ग पोलीस स्टेशनला बी मनावं तशी तक्रार ता घेतली बी नाही आणि तिथून हाकलून दिलं यांनाच उलटा दाबधडप करून तर अशा प्रकारचं खूप मोठ्या प्रमाणात जे आहे शेतकऱ्यावर आणलेलं आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आणि तरी मेहरबान साहेबानं कलेक्टर साहेबाने यात जातीनं लक्ष घालून त्वरित लवकरात लवकर लक्ष घालून अशा शेतकऱ्यावर होणाऱ्या आणण्यावर अन्याचं निराकरण करून शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा अशी माझी पूर्णपणे विनंती आहे कारण शेतकऱ्याला जर धोका झाला तर शेतकरी म्हणजे पूर्णपणे अन्याय व्हायला बंदूक लावणं दमदाटी करणं कुटुंबाला जीव मारतो म्हणणं म्हणजे अशा प्रकारचं जे अन्याय आहे आता यांचा ॲक्सिडेंट झाला होता खेलूबाबराव सोंटाके यांचा दोन वर्षापूर्वी आणि ह्यांच्या शेतात खोदकाम माहीत माहिती काल भुजवून गेले तिथं केलेलं खोदकाम आता जरी पंचनामा केला कलेक्टर साहेबांनी जाऊन तिथं तरी ह्यांची वस्तुस्थिती जर बघितली तर ह्यांच्या शेतामध्ये खोदकाम झालेलं आहे आता म्हणजे पूर्णपणे अन्न झालेलं आहे शेतकरीवर आणि शेतकरीवर पूर्ण जिल्ह्यात असं पवन चकीचे अन्य होते त्याच्यामुळं साहेबांनी लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढणं महत्वाचा विषय आहे जेणेकरून शेतकऱ्याला न्याय मिळत जिल्हाधिकाऱ्याकडे असं निवेदन आहे की असं ते पवनचक्की जे आहे रिन्यू त्यांच्या त्या कंपनीकडनं ह्यांच्या जीवित धोका आहे आता सध्या ती आता हेनी त्यांना सांगितलं विचारपूस करायला गेल्यावर त्यांनी बंदूक लावणं कुटुंब पार करतो म्हणणं किंवा इथं आपलं शेतामध्येच गाडून टाकतो म्हणणं अशा प्रकारच्या धमक्या आहेत त्यांच्या त्याच्यामुळं साहेबांनी आणि ह्यांना कुठल्याच प्रकारच्या अॅग्रीमेंट यांच्याकडनं करून घेतलेलं नाही किंवा ह्यांची संमती नाही ह्यांचीच नाही तर बऱ्याच शेतकऱ्याची संमती नसताना असा अन्याय यांच्यावर झालेला आहे तरी मेहरबान साहेबाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जातीने लक्ष घालून ह्याच्यात बरेच पुढारी असतील राजकारणी असतील ह्यांचा विषय असेल तर कुणाला न घाबरता किंवा राजकारणाला बळी न पडता पूर्णपणे शेतकऱ्याच्या बाजूनं विचार करून शेतकऱ्याला न्याय देण्यात येवढीच विनंती आहे मी दवाखान्यात राहत असताना क सरकारी लाईन आहे म्हणून खंदच गेली ती वडिलाला म्हणते ती की सरकारी लाईन आहे म्हणते ती वडिलाला काय माहीत ना आमच्या हे काय कराल ती पहिलेपासूनच ही काय दोन वर्ष झालं आता कराल ती मी दवाखान्यात असतापासून आता माहीत झाल्यावर बुजवून गेले काल गेलो तर भांडण कराल माझ्या संघ तिथं सब मध्ये बंदूक लावली मला काय बंदूक तिथं सिक्युरिटी गार्ड त्यांचा काय प्रकार आहे पोनचक्कीच माझं समजा रानात खांदून गाड्या बिड्या समध्या रस्त्याने गेल्या कंपनीच्या मग आता काय तुम्ही काय मला बर्फावी द्यावं जेवढी होते तेवढी माझी नाहीतर नाहीतर आत्महत्या त्यांच्या पैसा धोक्यात खेलू बाबुराव सोनटेकी कुठलं गाव गंधोरा तुम्हाला किती शेत आहे त्या शेतामध्ये किती दिवसापासून असं काय केलं त्यांनी दोन वर्ष झालं आता किती फुट खोदलं खाली खोदलं पुन्हा त्याच्यातून समजा कांक्रीट भरलं समजा भरून लाईन आता दुसरीकडून घेतली शेतकऱ्यांना तुम्हाला काय देतलं मोबाईल वगैरे काय माझ्या शेतात आहे पोचिकी तुमच्या शेतात आहे हा पोचिककी नाही ती पोल आहे ती मोठी मोठी लाईन गेलेली पोनचुकीची तुम्हाला पिस्तूल कोणी लावलं ते सिक्युरिटी गार्डन लावला काल मी काबर खणलं म्हणून तिथं काबर रस्त्याने हे केलं म्हणल्यावर बरोबर पळ देत होता नाही काय असं म्हणल्यावर त्यांनी पिस्तूल लावलं का पोलीस वगैरे घेता ना गेलो तर पोलीस स्टेशनला दखल घेतली नाही नव्हतं पोलीस स्टेशनला काय म्हणली पोलीस वा वाले पोलीस वाले म्हणली की बघू पुन्हा दोन दिवस चार दिवसानं बघू म्हणली पुण्याच्या पुन्हा काय त्यांचं काय होत नाही त्यांच्या ना असं आजच्या चार करा ते आमच्या कंपनी आहे रिलायन्स कंपनी रिलायन्स रिन्यू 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 कंपनी काय बघा का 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 वा ते काय होते की नाही त्यांना ना काय मी हे करणार बघा आता त्यांनी पिस्तूल लावलं तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय त्यात काय लिहिले साहेबाला ते सांगा माझ्यासाठी हात जोड तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय आज त्यात काय लिहिले तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिले समजा मोबदला मिळा म्हणून दिले मी हा काय नाही वारंवार जी शेतकऱ्यावर अन्याय होत अन्याय होते कलेक्टर साहेबांनी जर थोडं हातपाताने करून हे करावं